SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. maharashtra तील सर्वात लोकप्रिय नेते उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा संपूर्ण maharashtra त होत आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर पिंपरी चिंचवड शहरातही मोठ्या राजकीय घडामोडी घडतील व या दोन्ही नेत्यांना मानणारा वर्ग पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या प्रमाणात असल्याने शिवसेना व मनसे या दोन्ही पक्षांना त्याचा फायदा होईल, अशा भावना पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख तथा मावळ लोकसभेचे संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केल्या.
राजसाहेब म्हणा किंवा उद्धव साहेब हे मोठे नेते आहेत आणि ते एकत्र येणं म्हणजे एक maharashtraच्या दृष्टिकोनातून मराठी माणसासाठी हे जर दोघंजण एकत्र येतात आणि maharashtraच्या हितासाठी जर येत असतील तर चांगली गोष्ट आहे आणि निश्चितच ह्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक वेगळी दिशा मिळेल असं मला या निमित्तानं वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं तर maharashtraमध्ये येणाऱ्या ज्या इंडस्ट्री आहेत ह्या परराज्यामध्ये त्या ठिकाणी गेल्यात किंवा maharashtraला दिशा देण्यासाठी maharashtraच्या हितासाठी जर सगळ्यांनी, मी तर म्हणेल की सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जर आपण काम केलं तर निश्चितच maharashtraची प्रगती होईल. आज जर आपण पहिलं जर बघितलं तर maharashtra हे देशाची एक आर्थिक कणा म्हणून maharashtraला ओळखलं जात होता, परंतु आर्थिक कणा आता कुठंतरी कमकुवत करण्याचं काम काही मंडळींनी या ठिकाणी केले आहे. तर भविष्यात असं जर एकत्रीकरण जर झालं तर निश्चितच त्याचा फायदा आपल्या maharashtraला होईल. हे जर दोन्ही एकत्र आले तर महानगरपालिकेमध्ये आज जर बघितलं तर सचिन त्या ठिकाणी काम करतात मनसेच्या माध्यमातून आणि अनेक मतदार राजसाहेबांना मानणारे आहे, अनेक कार्यकर्ते या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत, तर त्याचा फायदा निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे जर एकत्र आलं तर त्याचा फायदा येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये निश्चितच होईल आणि सत्तेकडं जाण्याची वाटचाल सुखरूप होईल असं मला वाटतं.